जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं the guruji YouTube चॅनलवर. मित्रांनो, सध्या भरतीमध्ये ह्या ठिकाणी जे काही मुद्दे असेल तर त्याच्यामध्ये फेज टू संदर्भात, त्यानंतर tait तीन संदर्भात आणि या ठिकाणी बघा जे काही कोर्ट केस असेल तर त्या कोर्ट केस संदर्भात जे काही मुद्दे आहे तर ते मुद्दे आपल्याला माहिती आहे की संपूर्ण प्रलंबितच आहे. म्हणजे ह्याच्यावरती ज्या काही कार्यवाही असेल तर त्या कार्यवाही सध्या बघा या ठिकाणी होताना आपल्याला दिसून येत नाही. तर त्या अनुषंगाने आपल्याला माहिती आहे कोर्ट केस संदर्भात जे काही दोन हजार सतरा संदर्भात असेल किंवा मग रयत जे काही सध्या बघा शिफारस झालेले उमेदवारांसंदर्भात असेल तर त्या अनुषंगाने आपल्याला माहिती आहे की सात तारखेला सध्या हेरिंग असणार आहे, बरोबर. आता सात तारखेला नेमकी त्या हेरिंगमध्ये काय त्या ठिकाणी बघा प्रतिउत्तर किंवा निकाल लागतो तर ते त्याच्यावरनं सध्या डिपेंड आहे. तसंच बघा जे काही फेज टू असेल किंवा मग tait तीन संदर्भात असेल, बरोबर, तर ह्याच्यामध्ये अजून देखील जे काही मुद्दे असेल तर ते म्हणजे शिक्षण सेवक कालावधी संदर्भात मुद्दा देखील होता. तर असे जे वेगवेगळे सध्या बघा आपल्याला माहिती आहे की सध्या शिक्षक भरतीला भरपूर मुद्दे आपल्यासमोर सध्या आव्हान आहे. तर ह्याच्यामध्ये महत्त्वाचं आपल्याला माहिती आहे की कालच्या दिवसाला माननीय जे काही शिक्षण मंत्री महोदय आहे तर त्यांचं सध्या बघा जय हिंद कॉलेज या ठिकाणी एक महत्त्वाची बैठक झालेली आहे. तर त्या बैठकीमध्ये आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रातून ज्या काही सध्या शिक्षक संघटना आहे, म्हणजे शिक्षकांसंदर्भात जे काम करणाऱ्या संघटना आहे तर त्या संघटनांसंदर्भात या ठिकाणी बघा पत्र देखील इश्यू करण्यात आलं होतं की पाच एक दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेआठ वाजता जय हिंद कॉलेज, बरोबर, तर ह्या ठिकाणी माननीय मंत्री महोदय शालेय शिक्षण हे शालेय विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण आणि आनंददायी शिक्षण पद्धती यावर चर्चा करणार आहे. आणि त्या अनुषंगाने जे काही शिक्षक असेल, प्राथमिक शिक्षक, पदवीधर, मुख्याध्यापक असेल, केंद्र प्रमुखांच्या संघटना असेल तर इत्यादी जे काही पदाधिकारी आहे तर त्यांना त्या ठिकाणी चर्चासत्रामध्ये सध्या बघा बोलवण्यात आलं होतं. आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे ज्या महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या संघटना आहे तर त्याच्यामध्ये इथं तुम्ही संघटनेचं नाव, पदाधिकाऱ्याचं नाव, भ्रमणध्वनी वगैरे इथं सध्या बघा दिसत आहे. तर ज्या संघटना होत्या तर त्या संघटनेला या ठिकाणी बघा बोलवण्यात आलं होतं. आता महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक मध्यवर्ती संघटना असेल, महाराष्ट्र राज्य शिक्षक संघ थोरात गट असेल, महाराष्ट्र राज्य शिक्षक समिती असेल, बरोबर, शिक्षक संघ असेल, अशा ज्या काही वेगवेगळ्या सध्या बघा ज्या काही ह्या ठिकाणी समित्या आहे, बरोबर, संघटना आहे तर ते सध्या बघा त्यांचे जे काही अध्यक्ष असेल तर ते सध्या उपस्थित होते. तर ह्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की सध्या ह्यांना ज्या काही समस्या होत्या तर त्या समस्येसंदर्भात चर्चा संदर्भात ह्या ठिकाणी बोलवण्यात आलं होतं. तर त्या अनुषंगाने इथं बघा आजच्या दिवसाला पेपरमध्ये बातमी देखील आलेली आहे. तर इथं मुंबई गुणवत्तापूर्ण आनंददायी शिक्षण पद्धती चर्चासत्रात शिक्षकांना मार्गदर्शन करताना शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे साहेब, बरोबर. तर इथे जे काही गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी रोडमॅप तयार करा अशा पद्धतीने जे काही आव्हान आहे तर ते आव्हान सध्या इथं करण्यात आलं आहे. तर ह्या चर्चासत्रामध्ये नेमकं काय काय झालेलं आहे तर ह्या ठिकाणी बघा या चर्चासत्रात शाळेमध्ये भौतिक सुविधा असेल, संगणक प्रणालीचा वापर वाढवणे, मुख्याध्यापकाचा नियमित कार्यशाळा, वेतनेतर अनुदान वाढवणे, त्यानंतर बघा ज्या काही अकॅडमी शिक्षणावर शासनाचे नियंत्रण असेल, त्यानंतर जिल्हा परिषद शिक्षण विभाग पदोन्नतीने शिक्षकांना संधी, राष्ट्रीय राज्य त्यानंतर विभाग राज्य जिल्हास्तरीय पुरस्कार प्राप्त शिक्षकांना वेतनवाढ, अशैक्षणिक कामापासून शिक्षकांची सुटका, जुनी पेन्शन योजना देखील आहे आणि प्रत्येक शाळेत बघा कला व क्रीडा शिक्षक सी बी एस ई पॅटर्ननुसार लागू करणे, माध्यमिक शिक्षक मंच मान्यता ऑनलाईन व्हावी, वेतन वे वेतन जे असेल तर ते वेळेवर व्हावे, अंशदायी अनुदान ह्या ठिकाणी बघा लवकर मिळावे, अशा ज्या मागण्या आहेत तर ह्या मागण्या शिक्षक संघटना प्रतिनिधींनी सध्या बघा मांडल्या होत्या. म्हणजे ह्याच्यामध्ये महत्त्वाचे जे मुद्दे आपल्याला जे काही शिक्षकांसंदर्भात जे आहे तर इथं बघा जुनी पेन्शन योजना असेल, बरोबर. त्यानंतर इथं सर्वात महत्त्वाचं कला आणि क्रीडा शिक्षकांसंदर्भात वारंवार सध्या बघा प्रश्न विचारला जात होता, कला आणि क्रीडा शिक्षकांचं नेमकं काय भरती प्रक्रिया नेमकी काय होणार, तर त्या संदर्भात देखील इथं मुद्दा मांडलेला आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला जे निवेदन आहे तर ते निवेदन देखील दाखवतो. तर इथं बघा आता हे जे निवेदन आहे महाराष्ट्र राज्य पदवीधर प्राथमिक शिक्षक व केंद्र प्रमुख संघटना, बरोबर. तर ह्यांचं हे पाच एक दोन हजार पंचवीसचं निवेदन आहे. माननीय दादासाहेब भुसे साहेबांना, शालेय शिक्षण मंत्री यांना सध्या हे निवेदन देण्यात आलं आहे कालच्या दिवसाला. आणि ह्याच्यात जो विषय होता राज्यातील विद्यार्थ्यांना आनंददायी गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळण्यासाठी उपाययोजना करणे आणि शिक्षकांचे प्रलंबित जे काही प्रश्न आहे खालील तर त्या संदर्भात इथं निवेदन देण्यात आलं आहे. तर ह्या निवेदनामध्ये खूप सारे प्रश्न सध्या बघा इथं देण्यात आले आहे. तर ह्याच्यामध्ये जे आपल्यासाठी बघा महत्त्वाचे जे असेल तर शिक्षकांसंदर्भात तर ते बघा आपण महत्त्वाचे हायलाईट ह्या ठिकाणी करूया. तर ह्याच्यामध्ये बघा एक नंबरचा मुद्दा जो होता मुलींना दिल्या जाणाऱ्या उपस्थिती भत्ता रकमेत वाढ करण्यात यावी, बरोबर, राज्यातील. त्यानंतर इथं शिष्यवृत्ती जी रक्कम आहे त्याच्यात वाढ करण्यात यावी. त्यानंतर तीन नंबरचा जो मुद्दा आहे तो म्हणजे सर्व शिक्षकांसाठी बघा होता एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर सेवेत आलेल्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यात यावी, बरोबर. तर हा एक मुद्दा सध्या बघा इथं महत्त्वाचा घेण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढे जो देण्यात आला आहे चार नंबरचा मुद्दा, तर ह्याच्यामध्ये जे सध्या बघा इथं पदवीधर शिक्षकांना दोन हजार चौदापासून पूर्वलक्षी प्रभावाने सरसकट प्रशिक्षित पदवीधर शिक्षकांची वेतन श्रेणी लागू करण्यात यावी, हा एक मुद्दा इथं घेण्यात आलेला होता. त्यानंतर बघा पुढचा मुद्दा जर इथं बघितला आपण तर सातव्या वेतन आयोगातील वेतन त्रुटी समितीचा अहवाल या ठिकाणी स्वीकारून पदवीधर शिक्षक व वरिष्ठ वेतन श्रेणीधारक शिक्षकांना वेतन त्रुटी दूर व्हाव्यात. एकाच तारखेची जर नोकरी असेल तर ती प्रविष्ट झालेल्या पदवीधर शिक्षकाला उपशिक्षकापेक्षा कमी वेतन मिळत आहे, अशा पद्धतीने इथे एक मुद्दा हायलाईट करण्यात आला होता. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा या ठिकाणी बघा जे काही सहा नंबरचा घटक आहे तर हा सहा नंबरचा घटक सध्या बघा इथं मागणी करण्यात आलेली आहे. तर त्याच्यामध्ये काय आहे, दोन हजार चोवीसमध्ये नियुक्त केलेल्या शिक्षण सेवकाचे सरासरी वय, त्यांना मिळणारी सेवेचा कालावधी, त्यांना मिळणाऱ्या अठरा हजार अल्प मानधन होणारी कुटुंबातील आर्थिक जे काही कुचंबना लक्षात घेता दोन हजारपासून महाराष्ट्रासारख्या प्रगत राज्यात सुरू असलेल्या शिक्षण सेवक पद रद्द करण्यात यावे अथवा सदर पदाचा जो काही कालावधी असेल तर तो एक वर्षाचा करण्यात यावा, अशा पद्धतीने ही महत्त्वाची I am P मागणी सध्या बघा धरून ठेवलेली आहे. म्हणजे ही मागणी सध्या पोचलेली आहे, कारण ह्या ठिकाणी आपल्याला माहिती आहे दोन हजार चोवीस म्हणजे जी दोन दोन हजार बावीसची भरती प्रक्रिया झाली तर त्याच्यामध्ये सर्वात जास्त जे काही शिक्षण सेवक सध्या बघा जॉईन झाले स तर त्या शिक्षण सेवकांना आपल्याला माहिती आहे की सध्या दूरदूरच्या जिल्ह्यामध्ये जॉईनिंग मिळाली आणि जे मानधन असेल तर त्या मानधनामध्ये जी काही होणारी कुटुंबाची आर्थिक कुचंबना जर लक्षात घेतली तर एवढी रक्कम सध्या बघा इथं जी सध्या पुरत नाही. त्या अनुषंगाने जो काही शिक्षण सेवक कालावधी असेल तर तो एकतर रद्द करावा किंवा मग जो पदाचा सध्या तीन वर्षाचा कालावधी आहे तो एक वर्षाचा करण्यात यावा, अशा पद्धतीने इथे जी काही मागणी असेल तर ती मागणी सध्या बघा घेण्यात आलेली आहे. तसंच बघा पुढची मागणी जर आपण इथं बघितली तर सध्या आठ नंबरचा एक मुद्दा आहे की राज्यातील अतिरिक्त ठरलेले समाजशास्त्र पदवीधर पदाला संरक्षण देण्यात यावे, त्यांना बदली प्रक्रियेत सामावून घेण्यात यावे, अशा पद्धतीने इथं एक मुद्दा सध्या बघा देण्यात आलेला आहे. तसंच बघा पुढचा जो मुद्दा होता तर तो पुढचा मुद्दा इथं म्हणजे अकरा नंबरचा मुद्दा आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. तर अकरा नंबरचा मुद्द्यामध्ये काय देण्यात आले की राज्यात कंत्राटी स्वरूपाची शिक्षक भरती न करता शिक्षकांच्या रिक्त असलेल्या जागांवर नवीन पूर्ण वेळ शिक्षक भरती करण्यात यावी. म्हणजे जी काही नवीन शिक्षक भरती असेल तर त्या ठिकाणी कंत्राटी शिक्षक भरती न करता पूर्ण वेळ म्हणजे जे काही ह्या ठिकाणी बघा कायमचे शिक्षक असेल तर त्या शिक्षक भरती सध्या करण्यात यावी. मग ह्याच्यामध्ये तुमची ह्या ठिकाणी फेज टू संदर्भात पदभरती असेल, दुसरा टप्पा असेल किंवा मग tait तीन संदर्भात भरती प्रक्रिया असेल तर ही बघा कायमची जी काही पदभरती असेल तर ती करण्यात यावी, अशा पद्धतीने इथं अकरा नंबरची मागणी देखील सध्या घेण्यात आलेली आहे. आणि हे संपूर्ण जे काही निवेदन असेल तर ते माननीय सध्या बघा मंत्री महोदयांना देण्यात आलं आहे. आणि असेच जे काही निवेदनामध्ये वेगवेगळ्या संघटनेच्या वतीने जे काही मुद्दे असेल तर ते मुद्दे सध्या बघा त्या ठिकाणी मांडण्यात आलेले आहे. तर हे जे निवेदन होतं महाराष्ट्र राज्य पदवीधर प्राथमिक शिक्षक व केंद्रप्रमुख संघटना जी आहे तर त्यांच्या वतीने इथे सध्या देण्यात आले. तर ह्याच्यामध्ये जे हायलाईट जे मुद्दे होते, एक म्हणजे कंत्राटी भरती न करता नवीन जी काही भरती असेल तर ती कायमस्वरूपी आणि पूर्ण वेळ जी असेल तर ती भरती सध्या करावी, अशा पद्धतीने हा एक मुद्दा होता, बरोबर. त्यानंतर समाजशास्त्र पदवीधर पदाला संरक्षण देण्यात यावे हा एक मुद्दा इथं आपल्यासाठी बघा महत्त्वाचा होता. त्यानंतर सहा नंबरचा जो काही मुद्दा होता तो म्हणजे शिक्षण सेवक पदासंदर्भात होतं. शिक्षण सेवक पदाचा कालावधी इथं बघा एक वर्षाचा करण्यात यावा किंवा मग रद्द करण्यात यावे, अशा पद्धतीने इथे देण्यात आलं होतं. म्हणजे इथे दोन ते तीन मुद्दे जे आहे तर ते बघा महत्त्वाचे इथे घेण्यात आले होते. आणि जो या ठिकाणी जो मुद्दा आहे जुनी पेन्शन योजना लागू करण्यात यावी, हा देखील मुद्दा सध्या बघा घेण्यात आला आहे. म्हणजे जे काही मुद्दे आहे तर ते ह्या ठिकाणी सर्वांना बघा लागू पडतील आणि सर्व जे काही आपल्या हिताचे मुद्दे असेल तर ते सध्या घेण्यात आले. तर असे जे काही निवेदने असेल तर ते निवेदने आपापल्या परीने सध्या बघा कालच्या दिवसाला देण्यात आले आहे. तसंच बघा इथे अजून सामाजिक न्याय जे काही महाराष्ट्र राज्य मंत्री महोदय आहे तर त्यांच्या वतीने देखील सध्या पहिल्या टप्प्यातील दहा टक्के राखीव जागा व उर्वरित जागेची जी काही शिक्षक भरती असेल तर ती प्रक्रिया करून स्वप्रमाणपत्र जो टॅब असेल तर तो अवेलेबल करून द्यायचा आहे. अशा पद्धतीने इथं जे काही निवेदन असेल तर ते माननीय या ठिकाणी शिक्षण मंत्री महोदयांना सध्या इथे देण्यात आलेलं आहे. तर असे जे वेगवेगळे पत्र आहे तर ते सध्या बघा देण्यात आले आहे. तर कालची जी काही महत्त्वाची बैठक होती, महत्त्वाचा जो काही या ठिकाणी शिक्षणासंदर्भात गुणवत्तापूर्ण आनंददायी शिक्षण पद्धतीसंदर्भात चर्चासत्र होतं तर ते अतिशय बघा चांगल्या पद्धतीने झालेलं आहे. तर ह्याच्यामध्ये ज्या काही सध्या मागण्या गेलेल्या आहेत तर त्याच्यावरती निश्चितच सकारात्मक कार्यवाही सध्या बघा होईल. आणि सध्या जे काही क्रीडा क्षेत्रातील किंवा जे महत्त्वाचे कला शिक्षकांसंदर्भात देखील जे सध्या मागणी आहे तर ती देखील सध्या बघा इथं त्याच्यावर सकारात्मक चर्चा इथं होऊ शकते. तर सध्या तरी हीच एक महत्त्वाची सध्या बघा अपडेट होती कालची जी काही बैठकीसंदर्भात. तर सध्या बैठकीमध्ये सकारात्मक ज्या चर्चा आहेत तर त्या झाल्या आहेत. तर नक्कीच बघा याच्यावरती पुढील जो काही मार्ग असेल तर तो सकारात्मक मार्ग जर आपल्याला या ठिकाणी पाहायला पुढे भविष्यात मिळू शकतो. तर सध्या तरी हीच एक महत्त्वाची अपडेट होती. माहिती आवडली असेल व्हिडिओ लाईक करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या ज्या लेटेस्ट अपडेट असेल तर ते तुमच्यापर्यंत सध्या बघा पोहोचवण्याचं काम आम्ही करू. तुमचे काही कमेंट असतील तुम्ही कमेंट करू शकता. तर सध्या हे महत्त्वाचं पत्र आपल्या टेलिग्राम चॅनलवर अवेलेबल आहे, तेथे जाऊन तुम्ही व्हिजिट करू शकता. लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये, तेथे जाऊन तुम्ही ग्रुप देखील जॉईन करून घ्या. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.